गाड्या सुटल्या.
गाडा क्रमांक नऊ पळतोय. नऊ मध्ये सुंदर अशी गाडी पळतीये. मागच्या गराडे मैदानातील एक नंबरचा मानकरी अतिशय सुंदर.
अकरा ते वीस वाले गाड्या जिंकून तयार राहा. अकरा ते वीस वाले.
गाडा क्रमांक नऊचा निकाल, निकाल आणि निकाल. नऊचा निकाल तास क्रमांक तीन मधून पळाली नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर कुमार सुसगाव पुणे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या वैभव सुसगावकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर कुमार सुसगाव सचिन शेठ घरात कडावकरांचा बकासुर पाला आणि तिथला या संदीप काका हरपळे फुरसुंगीकरांचा गुरु पाला.